अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडी ग्रामपंचायतीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय गुरववाडी येथे सरपंच सौ लक्ष्मी म्हाळप्पा पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले व समस्त गुरववाडी ग्रामपंचायतीच्या वतीने महामानवास विनम्र अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून गुरववाडी गावात दलित व मागासवर्गीय लोकांना शासनाच्या 15% मागासवर्गीय निधीतून समाजासाठी लग्नकार्य, सामाजिक कार्य व धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणाऱ्या वस्तू अर्थात भांडे गुरववाडीच्या विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी माळप्पा पुजारी यांच्या शुभ हस्ते संसारोपयोगी भांडे कोंडी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच गरजू लाभार्थ्यांना शिलाई मशीन व पिठाची गिरणी वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून गुरववाडीचे विकासरत्न तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व माजी सरपंच म्हाळप्पा पुजारी, सरपंच तंटामुक्त अध्यक्ष रविकिरण स्वामी, ग्रामपंचायत सदस्य बसवराज देवरमुनी, ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन इंगळगी, माजी डेप्युटी सरपंच कल्याणी रावजी, ग्रामविकास अधिकारी के.जी. मकानदार, विजय मोती, शरणप्पा माशाळे, रवी माशाळे, बेगेश मोती, कल्याणी साखरे, कल्लप्पा माशाळे, आशा वर्कर अश्विनी फुलारी, अंगणवाडी सेविका नेलाबाई मुंडेवाडी, ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी व गुरुशांत सावळे आदींसह गुरववाडी गाव पंचक्रोशातील बहुसंख्य नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.